प्लेस सातारा पळशी आहे आणि मी इथं पनवेललाच राहते. अम, मला त्रास म्हणजे एकतर खूप उष्णतेचा त्रास आणि लेडीजना जो आफ्टर फॉर्टी नंतर पाळीचा खूप त्रास असतो की मेनोपॉज होत असल्यानंतर गायनॉलॉजिस्ट सांगतात की अं, तुम्हाला त्रास होतच राहणार. मी मुंबईमध्ये राहत असल्यामुळे खूप चांगल्या चांगल्या गायनॉलॉजिस्टना जाऊन भेटले. म्हणजे एवढं ब्लिडिंग होत होतं मला की चार दिवसाच्या पिरियडमध्ये मी असं घरभर लोळत राहायचे मेडिसिन घेऊन वगैरे. तर एक नेरूळच्या डॉक्टर आहे, त्यांच्याकडून मी मेडिसिन घेतल्या होत्या, पण त्यांनी अ, त्रास कमी झाला होता. असंच मी गावी गेले होते, तर माझ्या दिरांनी सांगितलं की त्यांच्या घरातल्यांना, मी माझ्या चुलत सासूंना वगैरे बघितलं की त्यांच्या फेसवर अचानक चेंजेस झालेत. मी एक दोन महिन्यानंतर गेले होते, म्हणजे त्यांनी घेतला होता मणक्यासाठी, तर त्यांच्या चेहऱ्यावरती पूर्ण वांग होता. मी म्हटलं, तुमचा चेहरा क्लीन का दिसतोय असा? तर ते बोलले की आम्ही हा असा ज्यूस घेतोय, त्याच्यामुळे आम्हाला फक्त मणक्यालाच नाही तर बॉडीमधल्या कितीतरी गोष्टींना बदल झालाय. तर मी म्हटलं बघूया, आपण पण ट्राय करूया. तर मी अ, त्यांच्याकडून दोन बॉटल घेऊन आले आणि अ, एका बॉटल नंतरच मला फरक जाणवायला लागला.